नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी तासगाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेतलेल्या रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिरास मोठा प्रतिसाद भारतीय जनता पार्टी विसापूर मंडळाच्या वतीने आज विसापूर येथे महादेव मंदिर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते रक्तदान शिबिराचे उद्घाटन खानापूर आटपाडी विधानसभा मतदार संघाचे नेते आदरणी वैभव दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी विसापूर मंडळाचे अध्यक्ष तसेच जिल्हा सरचिटणी चव्हाण सतीश पाटील कार्यकर्ते उपस्थित होते आदर्श रक्तपेढी पलूस यांनी रक्त संचलन केले यावेळी मार्गदर्शन करताना वैभव दादा यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस हे अतिशय संवेदनशील आणि जनतेशी प्रामाणिक असलेले नेतृत्व आहे आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रम आणि साजरा करावा अशा सूचना त्यांनी केल्या होत्या त्या पद्धतीने खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहे असे मनोगत व्यक्त केले तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट